Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.
सोलापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा मंगळवार तारीख सोळा रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असून त्यासाठी महायुतीतील राष्ट्रवादी उपमुख्यमंत्री अजित पवार गट, शिवसेना मुख्यमंत्री शिंदे गट व भाजपा यांच्या माध्यमातून सुमारे सहा हजार कार्यकर्ते जाणार असल्याची माहिती माजी आमदार Rajan Patil, आमदार यशवंत माने, शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, भाजपचे तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण यांनी दिली. यावेळी मोहोळ तालुक्याचे शक्ती प्रदर्शन होऊ शकते. या संदर्भात अधिक माहिती देताना माजी आमदार पाटील म्हणाले, मोहोळ विधानसभा मतदारसंघातून तसेच या मतदारसंघाला जोडलेल्या पंढरपूर व उत्तर सोलापूर तालुक्यातूनही कार्यकर्ते मोठ्या संख्येने येणार आहेत. आम्ही युतीचा धर्म पाळणार असून निस्वार्थीपणे उमेदवार निवडून आणण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. दरम्यान मला आमदार किंवा अन्य कुठलीही सत्ता नको. सीना भोगावती जोड कालवा, सीना नदीवर बंधारे व अनगर आणि दहा गावासाठी पाणीपुरवठा योजना ही शेतकऱ्यांच्या कामांची अपेक्षा आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराव चौरे म्हणाले, उमेदवार आमदार राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज भरण्यास जाण्यासाठी आमच्याही कार्यकर्त्यांनी मोठी तयारी केली असून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उद्या सोलापूरला येणार आहेत. भाजपचे तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण व विधानसभा निवडणूक प्रमुख रमेश माने म्हणाले, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या आमदार सातपुते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सोलापूरला येणार असून त्यांच्या समवेत अन्य नेतेही असणार आहेत. त्यामुळे उद्या मोहोळ तालुक्याचे शक्ती प्रदर्शन होणार अशी चर्चा सुरू आहे.